नामदार माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महसूल मंत्री यांची शंकरराव बोरकर, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. प्रमुख उपस्थिती अनुपभाऊ धोत्रे, खासदार, अकोला लोकसभा मतदारसंघ, राजू पाटील राजे, वाशिम जिल्हा कार्यकारिणी अध्यक्ष, सुरेश मुंढे, तालुका मंडळ अध्यक्ष मालेगाव, गोपाल पाटील राऊत, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य, डॉक्टर विवेक माने, प्रशांत देशमुख, तालुका मंडळ अध्यक्ष गोवर्धन, गजानन नवघरे, माननीय तालुका अध्यक्ष मालेगाव, गणेश कुटे, तालुका मंडळ अध्यक्ष शिरपूर, संतोष तिखे, सुखदेव महाराज बळी, संतोष घुगे, संजय केकण, केशवराव अढाव, दत्तराव खराटे, गजानन वाघ, मोहन बळी, विस्तारक वाशिम, पंकज देशमुख, प्रदीप देशमुख आणि डॉक्टर ढवळे. प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर, मालेगाव, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.